नमस्कार, तुम्हाला मी आज महालक्ष्मी गौरी अर्थात तर ह्यांचा आज शेवटचा दिवस आहे. तर तुम्हाला ठराविक ठिकाणच्या मोजक्या आणि चांगल्या लक्ष्म्या दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला ह्या हे माझं घर आहे आणि ह्या माझ्या घरातील ह्या लक्ष्मी आहेत. खालचं पण दाखवा. तर तुम्हाला ही आपल्या Sai Radium Dhoki Satish Kamble यांच्या घरच्या ह्या लक्ष्मी आहेत आणि सगळं श्रेय ह्या आमच्या सुविद्य पत्नी आहेत मनीषा कांबळे. तर हे पूर्णपणे हे जे लक्ष्मीची सजावट आहे ते पूर्णपणे ह्या मॅडम आमच्या मॅडमनी केलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घरच्या लक्ष्मी दाखवल्या. तुम्हाला अजून बऱ्याच ठिकाणच्या चांगल्या चांगल्या लक्ष्म्या दाखवायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. जेवढ्या लक्ष्म्या लक्ष्मी तुम्हाला दाखवणार आहे ती एक उत्कृष्ट काहीतरी एक आदर्श असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. पद्धतीने तुम्हाला मी दुसऱ्या महालक्ष्मी दाखवत आहे. तर आपण हे ज्यांच्या घरी आलेलो आहोत तर ह्या मालकीण आहेत इथं ह्या ठिकाणच्या. तर आपण आता त्यांच्याकडून तर आपण ह्यांच्या घरी आलो आहोत तर आपण ह्यांना म्हणजे ह्यांचं नाव विचारून घेणार आहोत. नाव सांगा तुमचं.
राजपाल ताटे. राजपाल ताटे ढोकी.
हां, तर राजपाल ताटे ढोकी यांच्या घरातील ह्या लक्ष्मी आहेत. तर अतिशय फुलांचं वगैरे सजावट चांगल्या प्रकारे केलेली आहे ह्या ठिकाणी. तर तुम्हाला आता क्रमांक तीनच्या आपण ह्या ठिकाणी गौरी गणपती अर्थात महालक्ष्मी दाखवत आहोत. तर अतिशय जबरदस्त ह्या ठिकाणी सजावट केलेली आहे, एकदम ब्युटिफुल म्हणता येईल त्याला थोडक्यात. तर बघा ही ही आगळा वेगळा प्रयोग ह्या ठिकाणी ह्यांच्यात केला. इथे देवी बनवली, इथं परडे आहे, त्याच्यासोबत ती ह्याला काय म्हणतात परशुराम. तर असं बऱ्याच ठिकाणी आपण तुम्हाला म्हणजे लक्ष्मी दाखवलेल्या आहेत आणि आता पुढं पण दाखवणार आहोत. पण अतिशय ह्याने सुंदर सजावट केलेली आहे. तर ज्यांनी सु सजावट केलेली आहे ते आता आपल्यासोबत आहेत काही. तर हे जे एवढे जे म्हणजे पूर्ण ह्या लक्ष्म्या आकर्षक बनवलेल्या आहेत तर त्याचं श्रेय सगळं ह्या व्यक्तीला जाते. तर नाव सांगा तुमचं.
राजपाल हनुमंत जमदाडे.
तर मला एक सांगा की एवढे म्हणजे असं आकर्षक देखावा करायचं संकल्पना डोक्यात कशी काय आली?
एक आवड देवीची, लक्ष्मीची आवड म्हणून करण्याचा प्रयत्न.
बरं, प्रयत्न पण तुम्ही अतिशय सुबक आणि सुंदर बनवलं आहे की.
तेच असं आवडी आवडीमध्येच म्हणून गेलं.
बरं, तर ही साधारण बनवायला किती वेळ लागला बरं?
पंधरा दिवस लागले.
बघा, अतिशय पंधरा दिवसापासून ह्या व्यक्तीने मेहनत केलेली आहे म्हणजे एवढं सजावट करायला. तर ही बघा, ह्या अतिशय ह्या इकडे दाखव, झूम करून दाखवा जरा. तर इथं महादेवाची पिंड आहे आणि महादेवाची भक्ती करलेली एक ह्या ठिकाणी महिला ब बनवलेली आहे.
बानू
बानू बानू म्हणता येईल, म्हणजे ते म्हणतात बानू. तर अतिशय जबरदस्त असा देखावा ह्या ठिकाणी केलेला आहे.
हळदीचं शिवलिंग आहे.
हळदी हळदीचं पिवळं शिंग शिवलिंग बनवलेलं आहे ह्यांनी.
बानू
तर मला एक सांगा की तुम्ही स्वतः केलं का, म्हणजे तुम्हाला कोणी मदतीला होतं हे करताना, सगळं पूर्ण सजावट करताना?
मदतीला माझी पुतणी होती ना, समृद्धी जमदाडे.
बरं, हां, समृद्धी आणि तुम्ही दोघांनी मिळून केलेलं आहे.
हां, केलं.
अजून तिसरं कोण होतं का? म्हणजे एकट्याला तर करणं हे शक्य नाही. वर पण दाखवा, घरटे वगैरे पक्ष्याचे हिरवे हिरवे वेल लावलेत आणि लक्ष्म्याच्या खाली कमळाचं फूल बनवलेलं आहे, फिरतं कमळाचं फूल. या ठिकाणी मोठे मोठे बैल आहेत. तर हे कमळाचं फूल जे आहे तर त्याच्या म्हणजे खाली काय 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 बसवलेलं आहे?
लोखंडा स्टँड बनवून त्यावर मोटर बसवलेली, फिट केलेली आहे.
बरं, म्हणजे लक्ष्म्या स्थिर राहतात, फक्त क कमळाचं जे फूल आहे ते फक्त फूल ह्या ठिकाणी फिरायला तुम्हाला आढळून येत आहे. तर हे खंडू जमदाडे आहेत आणि त्यांच्या म्हणजे त्यांना जे मदत केली ते ह्या त्यांचे पुतणे आहेत. तर नाव सांगा तुमचं.
समृद्धी योगेश जमदाडे.
तर तुम्ही चुलत्याला खूप अतिशय चांगली मदत केली आहे तुम्ही. तर दोघांची मिळून म्हणजे चुलत्या चुलता आणि पुतणीची मिळून संकल्पना आहे नाही,
नाही, ह्याचीच होती संकल्पना.
पूर्णपणे चुलतीची संकल्पना आहे.
चुलत्याची मदत.
पण तुम्ही ह्यांना सगळे सहकार्य केलं आणि अतिशय सुंदर अशा ह्या ठिकाणी लक्ष्मी बसवलेल्या आहेत. तर एवढं हे करायचं करायला खूप मोठी मेहनत लागते आणि काढायला लगेच येऊ शकते काढा, म्हणजे काढायला काही अवघड नाही काम, पण बसवायला खूप मेहनत करावं लागते. आणि पंधरा दिवसापासून साधारण तुम्ही पंधरा दिवसातून किती वेळ दे दिला आहे म्हणजे हे बसवण्यासाठी?
मी तरी आठ दिवस दिलेत, त्यांनी आधीच चालू केले.
बरं, तर हे जमदाडेच्या ह्या मिसेस आहेत. तर ह्यांचं पण ह्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे ह्या लक्ष्मीभूषणाच्या पाठीमागं. तर मला सांगा आता तुम्ही ही बऱ्याच ठिकाणी लक्ष्मी आपण पाहतो, पण ही एक आगळा वेगळा प्रयोग केला आहे, म्हणजे काय उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा करायचा?
ही ही लक्ष्मी देखाव्यासाठी केले. ही लक्ष्मी बाणाई म्हणून केले, हे माळसा म्हणून केले.
बरं,
आणि तिकडली लक्ष्मी जे आहे ना ते बाणू म्हणून केले.
हां,
ते महादेवाची शिव शिवलिंगची पूजा करते.
बरं,
आणि वरचं सगळं ते गुहेमध्ये बसलेले डेकोरेशन सगळं केलेलं आहे. चिमण्या त्या घरट्यांना, घरट्यामध्ये चिमण्या चिमण्या चिवचिव केलेल्या, असं सगळं म्हणजे वड्याच्या पारंब्या.
बरं,
आणि दरवर्षी वेगवेगळ्या साड्या वगैरे वेगवेगळ्या पद्धतीचे नेसवलेल्या जातात. आणि सगळ्याही साड्या रेडीमेड नाहीत, काष्टा साड्या हे म्हणजे घरी नेसवलेल्या साड्या आहेत.
बरं. आता यावर्षी तर लोकांना येणं शक्य नाही, कारण आता लक्ष्मीचा वेळ संपलेला आहे. तर जर पुढच्या वर्षी यायचं असेल तुमच्या लोक म्हणजे लक्ष्मी बघण्यासाठी आवर्जून, तर तुमचा ॲड्रेस सांगा, कुठल्या ठिकाणी यावं लागेल आणि तुमची तुमचं बघून काही लोकाला आदर्श घेता येईल किंवा आपण असं काहीतरी हटके वेगळा प्रयोग करावा, त्यासाठी तुम्ही तुमचा ॲड्रेस, नाव आणि ॲड्रेस सांगा.
माझं नाव रेणुका जमदाडे, हे माझे मिस्टर राजपाल जमदाडे. आम्ही राहणार ढोकी, दा तालुका जिल्हा धाराशिव.
बरं,
आम्ही ढोकीमध्ये बालाजीनगर इथे राहतो. तरी प्रत्येकाने आमच्या लक्ष्मी दरवर्षी वेगवेगळे डेकोरेशन केलं जातं. तर मी ह्या वर्षी काही जणांना येणं झालं नसेल पावसामुळे, तरी पुढच्या वर्षी आवर्जून या हे सांगेल.
थांब. तर तुम्ही पाहतात की ह्या ठिकाणी आत ठेवलेल्या दोन लक्ष्मी आहेत, एक पिवळ्या कलरची आणि दुसरी फिक्कट ब्ल्यू, म्हणजे आपले सॉरी फिक्कट काय म्हणतात त्याला, गुलाबी कलरची आहे. तर त्या लक्ष्मीचं बदल झालेला आहे त्याच्यामध्ये, कसं झालेलं आहे ह्या जमदाडेच्या मावशी आहेत ती सांगणार आहेत, तर सांगा तुम्ही.
माझ्या माझ्या वडिलांनी मला लक्ष्मी दिलेले आहेत ते आता चाळीस वर्षे झाले आणि ते आपोआप पिवळ्या पडलेत. एक पिवळी पडले मुकोटा, एक हा हा आहे तशीच आहे. आणि माझ्या मुलांना फार ह्याची आवड आहे लक्ष्मीची आणि देखावा करतात वर्षाला, प्रत्येक वर्षी वेगळे वेगळे देखावा करतात.
बरं, तर बघा नॅचरली म्हणजे निसर्गाचाच कलर बदलला लक्ष्मीचा, तेच तर दोन्हीवर सेमच आहे, पण एकीचा कलर पूर्णपणे बदलला आहे, चेहऱ्यावरचं ते चमक जशी तशी आहे, फक्त कलर बदलला, ते पण मनाने बदलला म्हणतात, कुणी कलर वगैरे मारलेला नाही त्याला, बरोबर ना?
हो, मनानच आहे.
मग काय ह्याच्या ह्याच्या पाठीमागचं म्हणजे काय म्हणता येईल, कशामुळं असा कलर बदलला असेल किंवा काय झालं असेल, म्हणजे काही तुमच्या मनाला काय चमत्कार वगैरे वाटतो का?
काय आता हे आपल्याला बी नाही ना, चमत्कार तर आहेच की आता वाटतंच की त्याच्यापासून तर आवड चालू झाली ना, चाळीस वर्षापासून पोरं आम्ही करतच राहतो.
बरं, जमदाडीचं कुटुंब आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक वर्षी ह्या लक्ष्मीमध्ये प्रत्येक नवीन नवीन कला ह्या ठिकाणी ते आकर्षक लोकांना दाखवण्यासाठी प्रयत्न करत राहतात. तर हे कुटुंब प्रमुख आहेत ह्या ठिकाणचे. तर सांगा तुम्ही ह्याच्याबद्दल काय असं म्हणजे वेगळी भावना,
प्रत्येक वेळेस आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या डिझाईन बनवतो, प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस वर वेगवेगळ्या हे करतो आपण. आता पुढच्या वेळेस वेगळंच असते. बऱ्याच जवळजवळ वीस वर्षापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीत बनवतो. कधी ह्याचा झाड बनवतो, कधी वडाची पूजा करायला बनवतो. प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी वेगवेगळं असते. आता ह्या वर्षी तुम्ही जे बघताय पुढच्या वर्षी तुम्हाला इथे वेगळं दिसेल. पुढच्या वेळेचा याचा लुक सगळा वेगळाच असणार.
म्हणजे ह्याची संकल्पना साधारण किती दिवसापासून अगोदर डोक्यात म्हणजे तुमच्या फिरत असते?
हे आमच्या जवळजवळ आईच्या आमची चाळीस वर्षापासून म्हणजे आमचा जसा जन्म झाला तसं आम्ही बघत आलो.
बरं,
तेव्हाही प्रत्येक वर्षी आमच्या लक्ष्मीची आवड आहे आम्हाला, त्यामुळे प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळं काहीतरी बनवतो आणि प्रत्येक वेळेस वेगळं बनवल्यामुळे त्याला ती वेगळंच हे होते.
बरोबर आहे. तर आत्तापर्यंत तुम्हाला जे लक्ष्मी दाखवल्या त्याच्यानंतर आपण ह्या एक घरी आलेलो आहोत. तर अतिशय एकदम ह्या पण लक्ष्म्या एक नंबर आहेत. तर बघा या ठिकाणी कसा असा धबधबा बनवलेला आहे. तर प्रत्येक घरी गेल्यानंतर काहीतरी आगळ्या वेगळ्या तुम्हाला लक्ष्मी आपण ह्या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न करीत आहोत. तर आपण ह्या ज्या ठिकाणी घरी आलेलो आहोत त्यांचं आता आपण नाव विचारणार आहोत. तर नाव सांगा तुमचं.
दीपक दिलीपराव पुष्कर.
बरं. तर ह्या ज्या लक्ष्म्या बनवण्याच्या पाठीमागं पूर्ण जे मेहनत घेतलेली आहे ती कुणी घेतलेली आहे, म्हणजे दोघांपैकी ह्या ठिकाणी हे पती पत्नी आहेत ह्या ठिकाणचे, घराचे मालक आहेत.
हे हां, यांनीच घेतलेली आहे. आपलं काय थोडंफार
तर मला सांगा की पूर्णपणे ही म्हणजे ह्या बनवण्याच्या पाठीमागचं संकल्पना किंवा बनवण्यासाठी महत्त्व म्हणजे काय म्हणता येईल त्याला?
यांनीच सगळं केलेलं आहे. याच्यामध्ये माझा काय वा सहभाग जास्त नाही.
बरं,
थोडाफार आयडिया देत गेलो, पण जे काय केलं ते त्यांनीच केलेलं आहे सगळं.
ठीक आहे
आपल्याला काय जास्त जमत नाही यातलं आणि फक्त सामान वगैरे देण्याचा आणि थोडंफार आयडिया देण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून हे सगळे गोष्टी.
ठीक आहे ठीक आहे. आता हे दीपक पुष्करात आणि त्यांच्या ह्या सुवेद्य पत्नी आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बनवायला साधारण किती वेळ लागला आणि ही गोष्ट ह्या ठिकाणीच करावी किंवा खालीवरी किंवा म्हणजे असं या जुन्या लक्ष्मी आहे, ह्या नवीन लक्ष्मी आहेत, ह्याच्या पाठीमागं त्यांनी अतिशय खूप मेहनत केलेली असती. तर कसं कसं केलं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नाव सांगा तुमचं.
मी सविता दीपकराव पुष्कर.
हां, तर मला सांगा की पूर्ण ही स्ट्रक्चर असं म्हणजे लक्ष्मीचं उभं करायचं सगळं तुमची संकल्पना आहे का?
हो, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळूनच केले.
हां,
तर दरवर्षी काही ना काही वेगळं करत असतो.
हां,
जेवढं करेन तेवढं कमीच वाटते पण.
बरोबर.
हम्म.
तर अतिशय मुखवटे तर खूप सुंदर आहेत ह्यांचे. वरी पण खूप असं म्हणजे त्याला काय म्हणता येईल, घंटे ना,
गण
हां.
घंट्या वगैरे तर चांगल्या चांगल्या प्रकारच्या बसवल्या आहेत वेगळ्या वेगळ्या, खूपच बसवले.
आणि मुखवटे जे आहेत ते आम्ही थेऊरहून आणलेले आहेत.
कारखान्यातून आणले.
ज्या ठिकाणी बनवतात खास आवर्जून जाऊन त्या ठिकाणाहून आम्ही स्पेशली त्या गा गावी जाऊन थेऊरला, गणपतीचं मोठं ठिकाण आहे थेऊर, त्या ठिकाणी जाऊन आम्ही मुखवटे आणि
हां, बर, हां, थेऊरला
साचे लक्ष्मी.
पूर्णपणे ते साचे वगैरे सगळे तिथूनच आणलेलं आहे. आणि हां
म्हणजे पुणे जिल्ह्यातून जिथे ज्या ठिकाणी थेऊरचा गणेश गणपती आहे प्रसिद्ध, त्या ठिकाणी जाऊन ह्यांनी त्या मूर्ती आणलेल्या आहेत.
हां
मूर्ती अतिशय सुबक आणि सुंदर आहेत.
हां त्यामुळं
पाणीदार डोळे तर तुम्ही पाहू शकता की आता हे लक्ष्मीचे डोळे अक्षरशः म्हणजे ओरिजिनल जिवंत असल्यासारखं देखाव, म्हणजे डोळे पाणी उतरल्यासारखं दिसत आहे.
हां हां देखो हां हो.
आणि दरवर्षी मी सहावारीच साडी नेसवत असते, पण ह्या वर्षी नवीन काहीतरी म्हणून नऊवारी बघितली नेसवून, तर ती जमली काष्टा नऊवारी, छान जमली मला.
आणि खूप हम्म, एकदम छान केलेलं आहे.
पूर्ण बॉडी जी आहे ती रेडीमेड बॉडी आहे का?
हा, पूर्ण रेडीमेड फायबर बॉडी.
पूर्ण पूर्ण हम्म, हम्म,
फायबर बॉडी आहे. तर साधारण काही लोक ते आळणे असतात त्याच्यावर बसवतात, तर यांच्याकडे ती अशी फायबरची बॉडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. फायबरची बॉडी.
तर हे गणेशाचं गणेश म्हणजे हे गणपती जे आहे ते म्हणजे कुठल्या ह्याचं आहे, म्हणजे कोणती मूर्ती आहे?
गणपती हा, दगडूशेठची मूर्ती आहे आणि शाडूचीच आहे.
दगडूशेठ.
पीओपीची असते, पण थोडा बदल आहे.
हा,
हम्म, थोडा.
तर
कान मोठे आहेत ह्या गणपतीचे.
तर अतिशय मस्तपैकी ह्या ठिकाणी लक्ष्मी आहेत. हे ज्या घरच्या लक्ष्मी आहेत ते दीपक पुष्कर या ठिकाणी मालक होते, त्यांची पण ह्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी लक्ष्मीची चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तर अतिशय तुमचा मी खूप खूप आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर आतापर्यंत तुम्हाला ज्या मी बऱ्याच लक्ष्मी, गौरी गणपती लक्ष्मी ही दाखव दाखवायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यानंतर आपण ह्या घरी आपण ह्या कुटुंबात आलेलो आहोत. तर ह्या ज्या ठिकाणचे लक्ष्मीचे मालक आहेत, तर हे आमचे मित्र आहेत, खास मित्र आहेत ते. तर नाव सांगा तुमचं.
दादा लोहार,
दादा लोहार, राहणार ढोकी.
राहणार ढोकी.
तर ह्यांच्या घरामध्ये ह्या पूर्णपणे लक्ष्मी आहेत. तर हे नुसत्या लक्ष्मीच आहेत, तर ह्या लक्ष्मीसोबत रांगोळी पण अतिशय सुंदर आणि सुबक ह्या ठिकाणी काढली आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहोत.
तर तर ह्या हे जे लक्ष्मीचे हे मालक आहेत आणि ह्यांच्या ह्या मुली आहेत आता की ज्यांनी ह्या ही लक्ष्मी अतिशय म्हणजे ह्याला काय म्हणतात रांगोळी अतिशय सुंदर आणि आकर्षक स्वरूपात बनवलेले आहेत.
तीन मुली म्हणून.
त्याच पद्धतीने इकडे दाखवा.
बैलगाडी तुळजापूर टिंगरे
विशेष विशेष वैशिष्ट्य आहे की तुळजापूर तुळजापूरमध्ये ह्यांनी ही बैलगाडी
यांच्या फर्निचरमधून आणलेली गाडी, बैलगाडी आणलेली Tingre furniture works Tuljapur.
Tingre furniture work Tuljapur या ठिकाणी ह्यांनी तिथं बनवलेले आहे आणि ह्यांनी या ठिकाणी आणून उभी केलेली आहे. तर तर ही लोहार कुटुंब याच्यातील ही मोठी मुलगी आहे. तर नाव सांग तुझं.
संयोगिता लोहार.
तर मला सांगा आता ही रांगोळी कोणी काढलेली आहे?
मी काढले.
पूर्णपणे रांगोळीचे डिझाईन वगैरे सगळे तूच काढलेले आहे.
हो.
कसे म्हणजे सुचले कसं काय रांगोळी काढायची अशी?
गुगल, यूट्यूब बघून.
गुगलवर असं चित्र बघितलं आणि त्या स्वरूपाचं ह्या ठिकाणी रांगोळी काढायचा प्रयत्न केला, बरोबर?
हो.
थोडे हातात हातात थोडे म्हणजे आडबाजूला गेले त्या रांगोळीचे त्या त्या महिलेचे.
नाही, ते तसंच होतं तसंच होतं यूट्यूबला, त्यामुळे ते तसंच काढलं.
तर आजच ही रांगोळी काढली का दररोज पण वेगवेगळे काढत होते? तीन दिवस जी महालक्ष्मीचा कालावधी असतो त्याच्यामध्ये दररोज वेगवेगळी बनवली का म्हणजे हीच बनवली आहे परमनंट
नाही, वेगवेगळे काढत होतो. आज सगळ्या बाया हळदी कुंकूला येतात म्हणून हे वेगळे काढले.
असं आहे का?
हम्म.
तर हे लक्ष्मी आहेत लोहार कुटुंबातल्या. तर त्याच्यानंतर एक आगळ वेगळं ह्या ठिकाणी काय ह्याला म्हणता येईल, कृष्णाचं दही ना, कृष्ण माखन म्हणजे दही आहे याच्यामध्ये, असं स्वरूपाचा एक देखावा बनवलेला आहे.
माखन.
तर ही ठिकाणी एक छोटी मुलगी आहे, तर हिनं बनवलेलं आहे. तर नाव सांग तुझं.
गौरी लोहार.
तर मला सांग ही कोणी बनवलंय?
बहिणीनी.
कोणती बहीण?
संयोगिता लोहार.
तू बनवायला मदत बिदत केली नाही का ह्याला? मग
केली थोडीशी.
थोडीशी मदत केली का?
हम्म.
तर ही असं बनवायचं म्हणजे कसं काय लक्षात आलं असंच बनवावं म्हणून?
ती दीदीने यूट्यूबला बघितलेलं.
होय.
हम्म.
ही हांडे मोठे ठेवले त्याच्यामध्ये दही आहे का नाही?
पाणी.
पाणी आहे का? मग दही कधी कधी ठेवायचं?
खायला आल्यावर.
खायला आलं.
आणि कृष्ण खूप छोटा बसवला पण ह्या ठिकाणी. हे बघा तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी कृष्ण बनवलाय, कृष्णाच्या हातात मूर्ती आहे कृष्णाची, पण हे मोठं बनवलंय, मोठं बनवलं पण छान बनवलंय. तर आपण प्रत्येक तुम्हाला मी आतापर्यंत बरेच म्हणजे अशी लक्ष्मी दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीचा. तर त्याच पद्धतीने हे लोहार कुटुंबातील तुम्हाला लक्ष्मी या ठिकाणी दाखवलेलं आहे.
तर हे लोहार फॅमिली आहे सगळी. तर ह्या मुले आहेत ह्या अतिशय कलाकुसरीमध्ये एक नंबर आहेत. प्रत्येकाला काही ना काही वेगवेगळी कला येते. त्याच पद्धतीने ह्या पूर्ण फॅमिली अतिशय मेहनती आणि कष्टाळू आहेत. तर तर दादासाहेब बोला तुम्ही काय चार शब्द.
आमच्या व्हिडिओला लाईक करा,
हां
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हां व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
इतर लोकांना शेअर करा.
इतर लोकांना शेअर करा.
तर लोहार कुटुंबातील ह्या दुसऱ्या महालक्ष्मी आहेत. पण ह्या ज्या लक्ष्मी आहेत तर ह्या लक्ष्मीच्या ठिकाणी काय म्हणायचं त्याला, विणकाम विणकाम अतिशय मोठ्या प्रमाणात केलेले आहे. ह्या ठिकाणी वेगवेगळे झुंबर, परत हे असं ह्याला काय म्हणायचं, माशाचा पडदा, हे बघा हे दहीहंडीचं ह्या ठिकाणी केलेलं आहे. पण विणकाम ह्या ठिकाणी भरपूर केलेलं आहे. खाली पण हे विणलेलंच आहे. तर ही ह्या ठिकाणी मुले आहेत. तर ह्या मुले आता सांगणार आहेत की कसं कसं हे विणकाम केलं आहे. ह्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी पण बनवलेले आहे विणकामातूनच. तर नाव सांग तुझं.
राजनंदनी बालाजी लोहार.
तर मला सांगा आता हे विणकाम कोणी बनवलं आहे सगळं?
माझ्या मम्मीने.
बरं, तर किती दिवसापूर्वी बनवलं आहे?
खूप दिवस झाले.
हां, खूप दिवस झाले. तर अतिशय मस्तपैकी ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर मला सांग ही घर आहे, काय लिहिलं आहे ना घरावर?
राजनंदनी बालाजी लोहार.
राजनंदिनी बालाजी लोहार. तर हे घर कोणी बनवलं आहे?
मी.
तर दोन मजली घर बनवलं बघा, अतिशय सुंदर बनवलं आहे. तर राजनंदिनी पण ही मुलगी अतिशय एकदम जबरदस्त आर्टिस्ट कलाकार आहे म्हणता येईल. तर अजून दुसरं काय काय बनवलं आहे? हे कोणी बनवलं आहे खालचं काय, हे का म्हणायचं त्याला?
अं, पट्टी.
तर प्लास्टिकमध्ये बनवले नाही, प्लास्टिकच्या पेपरमध्ये?
नाही, कपड्यांनी बनव.
हां, कपड्यामध्ये बनवलं आहे. ही दिवे कोण बनवले असे?
ते माझ्या मम्मीने आणि पप्पांनी.
त्याच्यामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये ते वात लावली का?
हा.
तर लोहार कंपनी खरोखरच कलाकार असते, त्याचं हे उत्तम ह्या ठिकाणी उदाहरण आहे की प्रत्येक वस्तू आता दोन लोहार म्हणजे फॅमिलीतील तुम्हाला मी लक्ष्मी दाखवलेले आहेत. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं हस्तकला कलाकारी ह्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. तरी वयस्कर लोक पण कलाकारच होते लोहाराचे आणि लहान मुलं पण या ठिकाणी कलाकारच आहेत. तर हे अतिशय दर्जेदार ह्या अ, कुटुंबाने चांगल्या बनवल्यात लक्ष्म्या. हस्तकलेचे सगळे ह्या ठिकाणी अ, वेगवेगळे डिझाईन बनवलेले आहेत. झुंबर, हे दहीहंडी ही तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ह्या लोहार फॅमिलीला
कृष्ण पण दाखवा कधी.
फॅमिलीच्या जे आहेत लोहार फॅमिलीच्या लक्ष्म्या, ती आवडल्या तर इतर लोकांना पण तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनल नवीन पाहणार असेल तर Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. हे आपलं चॅनल जे आहे Sai Radium Dhoki हे विनामूल्य आहे, कुठलाही खर्च नाही. बघा आणि सपोर्ट असाच असू द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद.